नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
राणा सांगा यांच्याबद्दल अपमानास्पद टिप्पणी. रामलाल सुमन यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, राजपूत समाज आक्रमक. महाराणा संग्रामसिंग उर्फ राणा सांगा यांच्याबद्दल संसदेत अपमानास्पद टिप्पणी केल्याने समाजवादी पक्षाचे राज्यसभा खासदार रामलाल सुमन यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत नंदुरबार जिल्ह्यातील राजपूत समाज आक्रमक झाला आहे. मार्च 28 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाज बांधवांनी एकत्र येत जोरदार निदर्शने केली. या निदर्शनांमध्ये खालील मागण्या करण्यात आल्या. खासदार रामलाल सुमन यांची खासदारकी तातडीने रद्द करावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्यांनी जाहीर माफी मागावी. जिल्हाभरातील राजपूत समाजाचे पदाधिकारी आणि समाजबांधव मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमले. त्यांनी रामलाल सुमन यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून आपल्या मागण्या मांडल्या. राणा सांगा हे एक महान योद्धा आणि देशभक्त होते. त्यांच्याबद्दल संसदेत अपशब्द वापरणे अत्यंत निंदनीय आहे, असे राजपूत समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. रामलाल सुमन यांनी तात्काळ माफी मागितली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
रामजीलाल सुमन यांनी महाराणा आजोबा राणा सांगा यांच्याबद्दल अभद्र अशी टिप्पणी केली. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील समस्त राजपूत समाजाने त्यांचा निषेध व्यक्त केला. या उर्मट खासदाराची खासदारकी रद्द व्हावी, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, अशी मागणी नंदुरबार जिल्ह्यातील सकल राजपूत समाजाने केलेली आहे. जर शासनाने या बाबतीत काही कारवाई केली नाही तर राजपूत समाज त्या उर्मट खासदाराला काळे फासून जोड्यांचे हार घालून, चप्पलचा हार घालून आणि त्याची मिरवणूक काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा समस्त राजपूत समाजाकडून देण्यात येत आहे.